यालाच कशी जीव आईला ढेंगे.
ढेंगे आहे.
ढेंगे गया.
कुर्ली.
भरले लाल.
चांगल्या ढेंगे आहे मित्रांनो, कसला मोठा आहे बघा. मला वाटतं त्याची जायची इच्छा नसेल.
लावली.
हा हा हा, कडक चिंबूर तुम्ही बघू शकताय, एकाचे एक मागं दोन आहेत. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेण raigadkar आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ खूपच सुंदर होणार आहे. आज कुठे निघाला आहे तर चिंबोरी पकडण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा ही चिंबोरी दाखवली होती, पण ती खंडीची चिंबोरी होती. आज आपल्याला कशा प्रकारची चिंबोरी पकडायची आहेत तर आपल्याला आल्यांद्वारे चिंबोरी पकडायची आहेत. आणि आजचं सांगायचं टार्गेट असं आहे की आज मी चिंबोरी पकडायला माझ्यासोबत जी माणसं आणलेली आहेत, एकतर संदेश आहे, तुम्ही त्याला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, आणि खूप काही दिवसानंतर आपल्याला भेट देतोय तो म्हणजे माझ्याच गावातील माझा मित्र सनी पाटील म्हणून त्याचं नाव आहे. तर त्याची तुम्हाला मी पहिले चेहरा वगैरे दाखवते आणि त्याची थोडीशी मुलाखत घेतोय. बघूया त्याचा तिथला टार्गेट काय या चिंबोऱ्यांमागचा पकडण्याचा. ठीक आहे, तिथे जाऊनच दाखवतो. तर सध्या तुम्ही हा एरिया बघू शकताय. या साईडला जी पडली ती म्हणजे आमची मोठी नदी आणि ही जाऊन मिळते त्या मोठ्या दर्याला, म्हणजे त्या दर्याचं नाव आहे आंबा नदी म्हणून. आणि या साईडला हा जो भाग पडला आपल्याला या साईडला आल्या टाकायच्या आहेत. हा पूर्ण वसाराचा भाग आहे, म्हणजे वसार जी शेती आहेत आपल्याला त्याच्यामध्ये आल्या टाकायच्या आहेत. पुढची सिच्युएशन बघूया. सनीला मी बघतोय, त्यांचं तिथे काम चालूच आहे. काय तर खाना वगैरे बांधण्याचं काम आल्यानं आपल्या. सनी पाटील खूप काही दिवसानंतर आपल्याला चेहरा बघायला भेटतोय. चेहऱ्यावरती मास्क लावलेला आहे, थोडासा काढला सनी मास्क वगैरे तर बरा होईल नाही काय असो. तर सनी आपला थोडीशी म्हणजे काय माहिती देऊ शकतोस काय?
आपण आज आलो आले ना, तर आता उधाण चालू आहे, तो रात्रीचा चालू आहे. दिवसा पाणी कमी येते, तर आपण 20च पगोल्या घेऊन आलो आहोत, आल्या घेऊन आलो आहोत. तर बघूया आज 20च आल्यानं आपल्याला किती चिंबोरी लागतात. आणि आज संकष्टीचा दिवस आहे, म्हणजे भांगाचा दिवस आहे, तरी पण आम्ही प्रयत्न करू. आणि माझी अशी इच्छा आहे की लागू दे चिंबोरी आम्हाला, की तुम्हाला व्हिडिओ बघायला थोडी मजा आली पाहिजे, इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे.
100%. हां,
आणि जागा अशी आहे की तिथे भरतीचं पाणी येणार नाहीये, तरी पण आम्ही तुम्हाला त्यातनं चिंबोरी काढून दाखवू.
क्या बात आहे, काय टार्गेट आहे बघा मित्रांनो. खरं तर सनी कधी कुठे जातो एक वेळ बघतो, बरोबर ना, ठरल्याप्रमाणे. आणि कधी बरोबर
कालच मी गेलेलो आले ना, काल मी 40-50 चिंबोरी आणली. मित्र आलेला, हो, ओळीतला माझा मामाचा मुलगा होता बरोबर, आम्ही दोघांनी मजल मारली काल.
40-50 चिंबोरी. हो काय, अरे वा, म्हणजे आम्हाला जर सांगितलंच नाही, जर सांगितलं असतं मी नक्कीच आलो असतो. पण असो, सध्या आले आपल्याला किती आहेत टोटली?
20 आले आहेत.
आपल्या एकूण 20 आले आहेत. इथे तुम्ही आले वगैरे बघू शकताय. आणि त्याच आल्यांना लावण्यासाठी आपण खाना बघूया, म्हणजे काय काय आणलेलं आहे. भरपूर काही दिवस झाले मित्रांनो हा खाना वगैरे आम्ही घेऊन ठेवला होता आणि फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि काल रात्रीच्या दिवशी, काल रात्रीमध्ये हा बाहेर काढून ठेवला होता. चांगला स्मेल येतोय त्याला. कोंबडीची बघा कातडी वगैरे आहे, कारण आज सकाळी सकाळी एवढा काय खाना वगैरे आम्हाला भेटला नाही, कारण जर तेवढा खाना जर इटलीपर्यंत राहिलो तर आपली ती सामान निघून जाते. असो, तसं नाही, आता मी सुद्धा येतोय तिथे. आपल्या लवकरात लवकर आल्यांना खाना बांधून घेऊ आणि टाकायला सुरुवात करू. त्यावेळी मी तुम्हाला दाखवतो. चला सुरुवातीला निघालोय.
जास्तीत जास्त 2-3 आले आपण टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आता बघूया सनीला आल्या वगैरे कुठे टाकायचे आहेत त्याच्या अंदाजानुसार.
अर्धे आले इकडे टाकूया, अर्धे आले खाडीत टाकूया, कारण की खाडीत पाणी येईल.
हां.
जर इथे आपल्याला कायच नाही लागली तर खाडीतनं तरी आपल्याला चिंबोरा लागेल हो.
म्हणजे हा सनीचा टार्गेट असतो, जर एक ठिकाणी जर आपण फेल गेलो, बरोबर आहे,
एके ठिकाणी, हा मी एकाच ठिकाणी कुठे आल्या नाही टाकत, कमीत कमी 3 ठिकाणी तरी टाकतो, म्हणजे एका साईडला कुठेतरी आपल्याला चिंबोरी लागणारच.
100%. आणि खरं सांगायचं तर एवढा का अंतर जास्त लांब नाही, खाडीचा जवळपासच आहे. इथे तुम्ही खाडी वगैरे बघू शकताय, भेंडी वगैरे आहेत. तर चला त्याच्या मागे जातोय, थोड्याशा आल्या फक्त आपण टाकता वेळी दाखवूया. सनी काय खास आवडती जागा तुझी? तर बोलतोय खरा, कारण पर्या वगैरे आहे चांगल्या प्रकारचा. हा बघा तुम्ही, या पर्यामध्ये सुद्धा पाणी आहे.
इकडून कशी चिंबोरी जास्ती ये जा केली असतील ना खांड गेल्यापासून, मग इथे चिंबोरी असतील बसलेली.
बरोबर बरोबर. बघा किती मोठा डाय आहे मित्रांनो, पूर्ण वासार शेत आहे. याच्यामध्ये राहतील तेवढे आपल्या आल्या टाकायचे आहेत, बाकी नंतर त्या साईडला. आणि मगाशी सनी बोलला की आपल्याला खाडीमध्ये, तर थोड्याशा आल्या आपण खाडीमध्ये टाकू.
हे माझी फेवरेट जागा आहे, इथं मला नेहमी आल्यांना आल्यावर मोठी चिंबोरी लागतात या जागेवर ना, पाणी असल्यावर पण नसल्यावर पण. बघूया आज लागते का आपल्याला.
आता तुझा एवढा अंदाज आहे आणि बोलतोस आपली फेवरेट जागा, तर बघू. शेवटी आपल्या व्यतिरिक्त अजून सुद्धा लोक असतात.
तरी पण आम्हाला लागतो चिंबोरा.
लागतो काय पुढे संदेश पण टाकतोय आली.
लांब टाकू थोडी.
सनी बोललाय खरा, त्याची चला की आपण नंतर बघणार आहोत. थोडासा दम लागला चिखलात धावून धावून. संदेश पण बाकी पोऱ्या शिकलाय हो आल्या वगैरे टाकायला, चांगलाच आहे.
लागलं बघ.
काय आहे तू फंटूस काढली व्हिडिओ?
मित्रांनो आम्ही तर सांगायचं तिथं आले टाकतोय आम्ही, आणि सनीने घरातून येता वेळी जाल आणला. तर वसर शेतं आहेत आणि याच्यामध्ये मच्छी वगैरे असते. तर सनीने आणला, त्याचा फायदा झाला. बोलतो घरी जाता जाता थोडंसं कालवण होईल. जाल टाकणं माझं काम चालूच आहे आणि टाकता टाकता बघा कसला मोठा बोईट लागलेला आहे. शॉल नेट इथं सुरुवात झाली, अजून टाकलाय पण नाही, म्हणजे खडीसुद्धा दाबायची आहे. पण बोईट मासा असा असतो वरच्यावर राहतो, म्हणून तो लगेच गुतला. एकदम पिरीच आहे, दाबत नाही. आल्या. तर मित्रांनो संपूर्ण आले टाकेपर्यंत आपल्याला अर्धा तास जास्त गेलेला आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला जाल सुद्धा टाकायचा होता. जालाला तर तुम्ही बघितलात, पहिलाच मस्त बोईट लागला. तर आता आपण 15 किंवा 20 मिनिटं थोडासा वेट करू आणि त्यानंतर आपण पहिले उचलणीला आपण सुरुवात करूया. प्रत्येक उचलणी मागे आणि संपूर्ण एंडिंगपर्यंत आपल्याला किती चिंबोरी लागतात फक्त वेट करत राहा, आम्ही दाखवत राहू. ओके. तर मित्रांनो आपल्या 20 मिनिटं झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपली पहिलीच उचलणी. तर आता बघूया उचलणी मागे आपल्याला किती चिंबोरी लागतात ते. सनी किती 4-5 तरी दाखवशील काय?
4-5 लागायलाच पाहिजे आपल्याला.
4-5 तर लागायलाच पाहिजे, कारण 20 आले आपले आले आहेत. थोडासा म्हणजे वेल सुद्धा झालेला आहे आणि खाना सुद्धा मुशांचा चांगला दणदणीत आहे. बघूया, शेवटी प्रत्येक गोष्टीवरती एवढा भरोसा नाही ठेवून जमत. ठीक आहे,
सुभाष आणि संदेश गेले आहेत आल्या उचलायला. त्यांनी चॅलेंज घेतला एक की कोणाला
त्याला त्याला नाही, पण इकडे मी इथला तुम्हाला सांगतोय, हे दोन आले इथं आहेत त्यांनी, याच्यामध्ये एक तरी चिंबोर लागेल असा मला टार्गेट अंदाज आहे.
तो बघ संदेशला लागला बघ.
हो, निसतात मराला कुर्ली
नाही लागले, लागला बघितला मी.
लागलाय
मस्त आली ना बोली, एक नंबर. ही बघ
यालाच कशी
डेंगे आहे.
ढेंगे काय हा मला कुर्ले
कुर्ली कुर्ली नाही नाही कुर्ली कुर्ली बोलते हो.
नाही डेंगे, डेंगे आहे, डेंगे.
बोलो, कुर्ली आहे का बोललो
आई शपथ, त्याला मग खरंच मानला.
खुश झाला संदेश.
पहिला चिंबोरा वसारातला, मगापासून पनवती ठरवत होतो, पण असू द्या.
माझा
चॅनल तुझा मोडू शकतोय, हाय मेल आपल्याकडं. अजून आपल्याला खाडीत सुद्धा आल्या टाकायच्या आहेत, अजून क्लायमेट बाकी आहे. या दोन आल्या तर उचलू द्या, याच्यामध्ये एक तरी लागेल, पण बघूया नशीब जर असेल तर प्रयत्न करतोय. एक इथे आहे आणि एक तिथे एक आले आहे. म्हणजे पाण्याची हालचाल दिसत नाही. चला, एक आली फेल गेली. ही काढते आपल्याला खाडीत टाकायची आहेत काही आल्या या, त्या आपण एक्स्ट्रामध्ये अशा टाकल्या होत्या. आता ह्याच्यात जर चिंबोरा नाही लागला तर संदेश मला नको करेल आणि माझा अंदाज फसला जाईल. तेव्हा लागू दे रे बाबा. हाय पण कुर्ली लागली बघ,
पडेल पडेल त्याच्यात हे धर, ही बघ, ही बघ, त्या आलीत धर, आली.
हे पण चांगलीच भरलेली आहे. ती आली कुठे ठेवली आणि कुर्ली आहे पण मस्त आहे रे.
ये जवळ ये.
तुम्ही कुर्ली बघू शकताय, चांगलीच आहे.
लागली काय
म्हणजे मीडियम साईज आहे आणि पिवळ्या गोराची मस्त भरलेली आहे बघा, चांगलीच आहे.
मीडियम साईज आहे पण मस्त आहे, भरलेली आहे.
दिसते क्लेटीमध्ये ना. चला असो, पण बुऱ्या काय बोललो होतो, बोलल्याप्रमाणे दोन आल्यांमध्ये मी एकतरी चिंबोरा काढून दाखवणार.
कसं बांधला बांधला
ती आपल्याला ते कुर्ली बघायला बोलते, भेटते म्हणजे मिडलची आहे.
मिळाली आहे.
ठीक आहे, चला जाऊया बाहेर घेतोय कारण इथं
शेवटच्या आणि सोबत तुमचंच त्या
शेवटच्या आली. हाय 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 हलू घे, किती फास्ट घेतस तू, ठेवशील काय?
कशी आली कुर्ली आहे वाटत आहे, कुर्ली मस्त आहे भरली हो.
कुर्लीच आहे ती पण. बघू दे इकडं, इकडं बघू दे, अशी बघू दे.
एक
हा, चांगल्या प्रकारे बघू शकताय.
फॉर्म आहे माझा वाटत,
सनी अशी दाखव ना ती
कष्टावाले भरलेले.
कष्ट भरले लाल गोरात आहे
चांगल्या प्रकारची. पुन्हा एकदा एक ढेंग्या काढला संदेशने आणि त्याच्या बॅक टू बॅक लगेच त्याने आता कुर्ली काढली. आणि आता खरं तर असं वाटतंय की सनीचाच फॉर्म थोडासा डाऊन आहे की काय, पण खाडीमध्ये आले आहेत. खाडीमध्ये आपण बघू त्याचा जलवा कशा प्रकारे आपल्याला दिसतोय. तो नावाचा सन्या येतो, शेवटच्या उचलणीपर्यंत तो धीर सोडणार नाही. असो, तो सुद्धा पिशवीत टाकून घे.
माझ्या जागा खाडीतच आहे, तुम्हाला खाडीतनच काढून दाखवेन मी.
अरे वा, चला एवढा आम्हाला जरी होप दाखवलं तरी बस होईल. बरोबर बघितली, दाखवली, मस्त भरलेलं आहे बघा.
फॉर्म आहे काय माझा?
कडक हाय फॉर्म. आता काय ऐकतोस तू?
चला पुढे जाऊ आपण, या भरपूर आले आहेत.
बघूया सुभाषचा काय फॉर्म आहे. जाऊन झालं का? अरे हो रे, बोलला पण ना.
आहे एक मीडियम साईजचा इथे आपल्याला ढेंगा बघायला भेटतोय. चांगला आहे बघा, भरलेलं म्हणजे कालूच आहे, कालू.
वरती घे, वरती घे. हा.
ते खाना आला मध्ये.
काला आहे बाबू एकदम.
बघा एकदम चांगला काला काला चिंबोरा. ए आता थांब, जाऊ दे, असो ठीक आहे.
चावलो. पण चॅलेंज दिलं असं बोलण्यासाठी.
काय मग काढणार ती. आणि खरं सांगायचं तर चॅलेंज असो, जागा लक्की सनीची आहे. आणि सनी सुद्धा बोलला होता की या जागेवरती आलीला चिंबोर लागेल आणि सुभाष बोलतो तू उचल.
पण सनींनी मान टाकलेली आहे हो, मला वाटतं सनीने मान टाकलेली आहे हो, चिंबोर लागत नाही तर.
त्याच्या नावावर मी डिमांड खातोय. त्याचा अजून टार्गेट आहे तिकडं. त्याला मनापासून ज्या ठिकाणी आल्या टाकायच्या होत्या ना खाडीत, आपल्याला आता टाकायच्या आहेत तिथे.
तिथे टाकलं
असं आहे काय?
बघूया त्याचं मन तिथे कुठलं आहे तर तिथे आपण जाऊया.
बघूया आता सनीचा काय.
इथे आपल्याला 4-5 चिंबोरी तर वसारमध्ये लागलेले आहेत, एवढा काही नाराजी नाही आहे.
माहिती आहे ना, तू वापरला होता पाणी लोटला तसा बघ, इथं आला होता, कसली सोय दिसली.
उद्या पाहिजे हो. का तारी हो काय आला?
अरे कुर्ले आले हो.
अरे तू पहिले तार पारू नकोस, पहिले ये घेऊन इकडे.
काय
तो तर तो
कुर्ले कुर्ले आहे.
मगाशी आली टाकता वेळी मी नॉर्मली आपण नदीमध्ये आली टाकली होती, ते आपण स्टार्टिंगमध्ये तुम्हाला दाखवलाच होता. हा एक मीडियम साईजचा चिंबोरा बार आहे, कुर्ली आहे ना छोटीशी.
हे आहे चल. कुर्लीच आहे.
ये वर ये, बघू दाखवा किती थरथरतस. हे तुम्ही कुर्ली बघू शकताय, मीडियम साईजची आहे पण चांगली आहे. काही असो पण मात्र याने मार्केट खाला डाऊन केला आमचा. आतापर्यंत हा तुझा तिसरा चिंबोरा ना?
हो.
तिसरा चिंबोरा असू दे, चल.
झंगाट. तुला बोललो ना काढून दाखवल खाडीत ना, दाखवला की नाही?
तर चिंबोर तुम्ही बघू शकताय, एकाच्या एक मागं दोन आहेत
हो हेंगल आहे रे.
बघा कुर्ली आणि ढेंग्या कसला आहे, भरलेला आहे नुसती गोरांचे आहेत.
आणि ढेंग्या आणि कुर्ल्या चांगलीच आहेत रे पण ती कडक कडक मार्केट डाऊन केला.
ढेंग्यापेक्षा कुर्ली भारी आहे एकदम.
दोडपा आला खरा.
मग ते मीच घेते घे.
कुर्ली नेईन मी.
सॉलिड मित्रांनो, कसली चिंबोरी आहेत बघा, प्रॉपर
हे बघ भरले बघ असली
एक नंबर
इधर.
कडक आहे. तुम्ही चिंबोरी बघू शकताय. आणि खरंच सनीला मानला पाहिजे. सनीचा अंदाज होता की त्याला इथे खाडीमध्ये चिंबोरी लागतील, त्यांनी 4-5 आल्या म्हणजे खाडीत टाकल्यात.
कुर्ले भरले बाबू.
4-5 आल्या म्हणजे 7-8 टाकल्यास ना, 7-8 आल्या त्याने खाडीमध्ये सुद्धा टाकलेल्या आहेत.
तुम्हाला बोललो मागाशीच खाडीत टाकूया, 10 आल्या लागतील चिंबोरी, ऐकले नाही तुम्ही.
सध्या पाण्याची जर तुम्ही पातळी बघितली तर पाणी सुद्धा आता सम झालेलं आहे. आणि आम्हाला तिकडे आल्या टाकता असताना म्हणजे वेळ गेला, पण असं तिसरी का चौथी आली उचलली, त्याच्यामध्ये त्यांनी एकदाच म्हणजे 2 काढली, त्याला आम्ही झेंगाट असं बोलतो. ठीक आहे, असो पिशवीमध्ये टाकून घे म्हणजे आपण सेफ
नवरा बायको
ए जोरा आहे.
एक चिंबोरा लागला ना अजून तरी 10 मिनिटाची व्हिडिओ होईल बरोबर.
आहे. बघ पुढं समोर या साईडने असेल बघ.
आहे. आहे काय मीडियम मीडियम हा ठीक आहे, एक छोटी साईज आहे पण चांगल्यापैकी आहे.
मिडल
असो.
घे ते.
छोटा भाई एवढा लक्ष नाही ना. <laughs>
ही एवढी तरी लागली पाहिजे 4-5.
सध्या सनी आपल्याला भले कमी लागली, 4-5 चिमूर लागलीत. टार्गेट आपला होता मोठा नाही पण भांग.
मोठा होता, पण आपण इथे आलो कधी पाण्याचा वट फिरल्यावर.
पाण्याचा वट फिरला आणि काय आहे सध्या भांग म्हणजे आज संकष्टी आहे खरं सांगायचं म्हणजे.
हा.
आणि आता स्टार्टिंगमध्ये बोललो होतो की रात्या पाण्यावर उधाण मोठा आहे रात्रीचा, दिवसामध्ये तुटलेला आहे पाणी. आजा, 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 आजा. सनी तुला मागा तर व्हिडिओ तरी मला चालू करून द्यायची होती. खरं तर मित्रांनो वेळ झाला. सनी आज खाडीतला किंग ठरला. तो वर घे, वर घे, पडला तर खाडीन जाईल.
ढेंग्या बोललो मी का काढतोय?
माझे आले ना हे आहे सध्या वर वगैरे.
ढेंग्या बोललो मी काढतोय.
मित्रांनो कसला ढेंगा ह्या साईडला थोडासा आम्ही एकदम डोकरा ढेंगा आहे मित्रांनो, कसला मोठा आहे बघा.
मी बोललो ना सुभाष तुला.
खरंच सनी तुला मानला पाहिजे. सनी बोलला होता मी खाडीमध्ये 2-3 तरी चिंबोरी काढणार. मगाशी त्यांनी काढला तो म्हणजे झेंगाट काढला, म्हणजे 2 होती जोडी.
मी बोललो तो.
ते आपल्याला त्यांनी काढता वेळी आपलं लक्ष नव्हतं कारण आपण मागे होतो त्या साईडला. पण आता पुन्हा सनी आता सुद्धा घाईच केली होती उचलण्याची, थोडा पुश मारताना हे केला
मी बोललो सुभाष, मी पण काय बोलतो ढेंग्या बोलू.
आणि सनीने काढला तर काढला. किंग कसला भरलेला आहे बघ तो डोकरा. मागच्या वेळी आपण व्हिडिओ खन्नीची केली होती बघा, त्या टाईपची म्हणजे आपल्याला चिंबोरी आता इथे बघायला भेटतात. मगाचा ढेंग्यानं कुर्ली तर भरलेलीच आहे ना ती, असं दाखव.
सनी काय काय बोल सनी तू.
किंग ऑफ the सनी. चला खाडीमध्ये पण बोलतस पण चिंबोरी भरलेली आहे तरी चांगली, लागला तर मोठाच लागतोय.
ए
पण ध्याला आहे तर सोडत नाही तो. मला वाटतं त्याची जायची इच्छा नसेल.
लवली.
हा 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 कडक सन्नी बाय फिर से एक बार ढेंग्या दिसतोय आपल्याला कडक. म्हणजे भुऱ्याला तू मात्र मोडला. स्टार्टिंग मध्ये खूप नाचत होता भुऱ्या.
ती आली माझी होती पण तो उचलली ती ढेंग्याची.
कुठली याला काय अर्थ नाही.
मी बोललो ढेंगा काढीन बोलू.
हे बघ, सांगून कुठली गोष्ट करून दाखवणं ते सनी कोण ऐकावं.
मी काढतो आता बघा आता.
खरं तर आहे बघा पाणी वगैरे आता वट फिर
ऍक्च्युली तुम्हाला सांगितलेलं आपण खाडीतच टाकूया.
हा
तुम्ही तिकडे पावसाळ्यात तुम्हाला चिमोर लागले तर आता लाग.
पण आता मी काढतो बघा. ढेंगे.
झाला काय, स्टार्टिंग मध्ये खाडीमध्ये भरती आली नव्हती. आम्ही विचार केला की पहिले वासारात जाऊ, पण तिथे आम्हाला झाला टायमिंग, त्याच्यात नेला होता जाल सुद्धा, त्याला बोईट लागला. ठीक आहे. सध्या मित्रांनो आपण वसारामध्ये आल्यानंतर गेलतोच, ते तर माहिती आहे तुम्हाला. आणि सनीने सांगितल्याप्रमाणे आम्हाला खाडीत सुद्धा यायचं होतं, तर आमचा वसारामधला थोडासा म्हणजे मिशन आमचा फ्लॉप गेला. पण असो काही फरक पडत नाही. सनीचं आम्ही ऐकलं नाही, त्याची आम्हाला ती शिक्षा मिळालीच. पण नाही ना करून आतापर्यंत आम्हाला चिमुरी बघा 7-8 चिमुरी आहेत, पण बघायला मात्र ॲक्टिव्ह आहेत. हा बोईट पण बघा आपल्याला जो स्टार्टिंगमध्ये लागला होता त्या जालाचा सुद्धा आपल्याला एक फायदा झाला. अजून 2-3 टापं लागले आहेत, ती जालामधून काय आपण काय बाहेर काढलीच नाही. पण ही बघू शकता तुम्ही आतापर्यंत चिंबोरी, हे डेंगे वगैरे मागाशीच लागला आपल्या खाडीमध्ये. जी आता नॉर्मली मोठी सगळी चिंबोरी दिसतात ना, सनीची कृपा खरंच मानायला लागेल. आणि सनी, बरोबर आहे तुझं पण, स्टार्टिंगमध्ये आम्ही यायला पाहिजे होता. तर ठीक आहे मित्रांनो, स्वतःचं ऐकत राहिलो. मागचा जो आमचा अंदाज होता तो आमचा अंदाज फसला गेला ह्यावेळी. आणि सनी बोलत सुद्धा होता की आपण खाडीमध्ये जाऊया जाऊया स्टार्टिंगपासून, तर नाही, पण शेवटी शेवटी खाडीमध्ये आलो तेव्हा ती खाडीमध्ये वेल नव्हती. पण त्यांनी त्याच्या कॉन्फिडन्सवरती अशा त्या जागांवरती आल्या वगैरे टाकल्यानं त्याच्यावरती तीन चिंबोरी मोठी काढून दाखवली. एकामध्ये त्यांनी जोडी काढली, तर दुसऱ्या याच्यामध्ये मोठाच ढँग्या काढला आणि तिन्ही चिंबोरी भरलेली. प्रॉपर तिकडची सुद्धा आपली चिंबोरी भरलेलीच आहेत. पण ठीक आहे, आलो त्याच्याबरोबर खूप दिवसातून एक त्यांनी सुद्धा वेल काढला आणि मजासुद्धा आली. आणि फक्त धावपळ झाली जास्त, कारण आम्ही खाणं पिलं काय नव्हतं. पण आता निघतोय घरी, भेटू पुढच्या वेळेला आपण नेक्स्ट टाइम आल्यानं जाऊ ना, सनीला घेऊन जाऊ. आणि तो सुद्धा बोलतोय की मी काढून दाखवणार. आता आम्ही आमचं नाही ऐकणार, आता त्याच्या अंदाजून असं आपण जाणार आहोत. ठीक आहे, निघूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब मात्र केल्याशिवाय कुठे जाऊ नका. याच्यामध्ये आम्ही मेहनत भरपूर केली, असं नाही की बाबा आज तुम्ही कमी चिंबोरी वगैरे दाखवली. तर ठीक आहे, घ्या ॲडजस्ट करून. Okay, bye bye.